नमस्कार, आपल्या धुळे न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत आहे.
या गावाला ग्रामपंचायत मुख्यमंत्री पेयजल पाणी पुरवठा योजनेचा झाला शुभारंभ. रोजगार हमी योजना अंतर्गत शेत रस्ता पावबंद रस्ता सुरू करावा म्हणून माननीय पर्यटन मंत्री जयकुमार रावल यांना राष्ट्रीय समाज पक्षातर्फे देण्यात आले. गावाला ग्रामपंचायत मुख्यमंत्री पेयजल पाणी पुरवठा योजनेतून 1 कोटी रुपये मिळाल्याने त्यांची वर्क ऑर्डरही निघून आज पाण्याची पाईपलाईनचा शुभारंभ प्रथम लोक नियुक्त सरपंच गुलाबराव आनंदा पाटील यांच्या हस्ते मुख्यमंत्री पेयजल योजनेचा शुभारंभ करण्यात आला. या योजनेत काँक्रिटीकरण रस्ता, नवीन PUC गटारी, पेवर ब्लॉक, मुक्त रस्ते, स्मशानभूमी सुशोभीकरण करणे व जिल्हा परिषद मुलांची शाळेत विविध विकास कामे करणे प्रथम लोकनियुक्त सरपंच यांच्या नेतृत्वाखाली व सर्व 17 सदस्यांच्या सहकार्याने ही कामे केली जातील. पुढील काळातही मुकटी ग्रामपंचायत पायाभूत सुविधा देण्यासाठी कटिबद्ध आहेच. यावेळी उपसरपंच अंजनाबाई पाटील, डॉक्टर राहुल कुंवर, राजेंद्र शर्मा, भागवत पाटील, प्रताप देवरे, योगीराज पाटील, सुभाष चौधरी, प्राध्यापक ईश्वर बडगुजर, हरी पाटील यासह विविध क्षेत्रातील मान्यवर व ग्रामस्थ या उद्घाटनाच्या वेळी उपस्थित होते.
मुख्यमंत्री निधीमधून 1 कोटी रुपये आणलेले आहेत. पाईपलाईन आणि पाण्याची टाकी.
दिनांक 21 तारखेला आज आमच्या मुकटी येथे मुख्यमंत्री निधीतून मुख्यमंत्री पेयजल योजना मंजूर झाली. बऱ्याच दिवसापासून मंजूर होती, तिचे आता वर्क ऑर्डर निघाली आणि सदर काम आता आजपासून सुरुवात करण्यात आलेली आहे. आणि त्या कार्यक्रमाला जे काम घेतले तेही आणि डॉक्टर राहुल कुंवर भाऊसाहेब सरपंच, आम्ही सर्व ग्रामपंचायत सदस्य, उपसरपंच सर्व हजर होतो आणि हे काम लवकरात लवकर पूर्ण करून एका चांगल्या पद्धतीचं एक काम करायचा आम्ही निर्णय घेतलेला आहे. सगळ्या गावाला पूर्ण पाणी मिळेल असं आता वाल जरी कमी राहणार आहेत आणि जी आता पाण्याची टाकी होईल तिचेही कनेक्शन आम्ही आता व्यवस्थित सगळ्यांना कनेक्शन देणार आहेत. आणि सदर निधी म्हणजे आमच्या गावात सदर पाणी हे प्रत्येक घरापर्यंत पोहोचावं असा निर्णय आम्ही घेतलेला आहे. त्यामुळे काम चांगल्या पद्धतीने करण्यात येईल अशी मी सरपंचांच्या वतीने ग्वाही देतो.
राष्ट्रीय समाज पक्षाकडून माननीय पर्यटन मंत्री जयकुमार भाऊ रावल यांना रोजगार हमी योजनेअंतर्गत शेत रस्ता पावबंदी रस्ता सुरू करावा यासाठी रासपचे अध्यक्ष जितेंद्र भाऊ राजपूत व शेतकरी ग्रामस्थ यांनी जिल्हाधिकारी कार्यालयात निवेदन दिले. गेल्या 2 वर्षापासून हे रोहयोच्या अंतर्गत शिंदखेडा तालुक्यात कुशल अकुशल टक्केवारी अधिक प्रमाणात झाल्यामुळे शेत रस्ता पावबंद रस्ता काम ठप्प झाले. त्यामुळे जिल्ह्यासह शिंदखेडा तालुक्यात शेतकरी हैराण होऊन त्यांची भयानक परिस्थिती निर्माण झाली आहे. यामुळे मजुरांचे परराज्यात स्थलांतर होणारे यांना मदत होईल. मजुरांना रोजगार उपलब्ध नसल्यामुळे परराज्यात स्थलांतर होते. रोहयो मंत्री जयकुमार रावल, शासकीय अधिकारी व मान्य जिल्हाधिकारी यांनी याकडे ताबडतोब लक्ष केंद्रित करून शेतकऱ्यांना न्याय द्यावा यासाठी आज रासपाचे अध्यक्ष जितेंद्र भाऊ राजपूत यांच्या नेतृत्वाखाली आज निवेदन देण्यात आले. यावेळी जितेंद्र भाऊ राजपूत, विजय चौधरी, योगेश सैरे, जिल्हा संघटक अविनाश पाटील, फिरोज शाह, आत्माराम बाविस्कर, अजित शेख, अरविंद पाटील, बळवंत गवळे, बन्सीलाल बोरसे, अतुल पाटील, गणेश गिरासे आदी सर्व पदाधिकारी व शेतकरी निवेदन देताना उपस्थित होते.
संपूर्ण तामथर असो, सवाईमुकटी असो, चिपटावळ असो, जे बाधित गाव आहेत ज्यांच्या पाटचारीचा मोबदला आजपर्यंत प्रशासनाने दिलेला नाही, त्यामुळे गेल्या एक वर्षापासून सर्व शेतकरी चकरा मारून, फेरा हेलपाटे मारून प्रशासनाच्या दिरंगाईपणामुळे या लोकांचा आज रोजी भूमापनवाले सांगतात तुम्ही कलेक्टर ऑफिसला जा, कलेक्टर ऑफिसवाले सांगतात तुम्ही भूमापनवालेकडे जा. गेल्या एक वर्षापासून संबंधित सर्व शेतकऱ्यांना प्रशासन कोणत्याही प्रकारचं लक्ष देत नाही. आणि मी माननीय रोहयो मंत्री जयकुमार भाऊंना विनंती करतो की यांना ताबडतोब निलंबित करण्यात यावं. सर्वसामान्य माणसाचे हे हाल आहेत, तर बाकी म्हणजे प्रशासन कोणत्या पद्धतीने चालू आहे आणि प्रशासनाची वाटचाल कशी आहे. माननीय कर्तव्यदक्ष जिल्हाधिकारी साहेबांनी या विशेष बाबीकडं गेल्या एक वर्षापासून हा भूसंपादनाचा प्रश्न प्रलंबित आहे, तर मंत्री महोदय व जिल्हाधिकारी साहेब यांनी जे त्यांच्या कर्तव्यात आणि कसूर करतात अशा अधिकाऱ्यांवर कारवाई करावी व शेतकऱ्यांना ताबडतोब मोबदला मिळवून द्यावा अशी अपेक्षा बाळगतो. मी राष्ट्रीय समाज पक्ष जिल्हाध्यक्ष जितेंद्र सिंग राजपूत यातर्फे जिल्हाधिकारी साहेब व रोहयो मंत्री यांना नम्रपणे सांगू इच्छितो की 26 जानेवारीपर्यंत या शेतकऱ्यांचा मोबदला न मिळाल्यास बैलगाड्यांसह आणि जनावरांसह आम्ही प्रशासनावर मोर्चा काढणार आहोत. तर या निवेदनाची जिल्हाधिकारी साहेब व रोहयो मंत्री माननीय जयकुमार भाऊ रावल यांनी दखल घ्यावी आणि आम्हाला जिल्हाधिकारी मोर्चा आम्ही कसा आणणार नाही याकडे भाऊंनी विशेष लक्ष द्यावं असं मी रासप जिल्हाध्यक्ष म्हणून समस्त प्रशासनाला आवाहन करू इच्छितो.
आणि तिथं पैसे भरून आम्हाला काही त्यांनी कागदपत्र दिला नाही ना.
मग आता काय करणार तुम्ही भविष्यात? आंदोलन करणार का?
पासून अर्ज ठेवतोय. उपजिल्हा अधिकारी सामान्य धुळे यांना पण अर्ज ठेवलेला आहे 23/1/2018ला. परत कार्यकारी अभियंत्याला पण 23/1/2018ला ठेवलेला आहे. परत 29/11/2017ला पण एक अर्ज उपजिल्हाधिकारी यांना दिलेला आहे.
कशा संदर्भात?
माझं क्षेत्र ऑलरेडी पाटचारीत गेलेलं आहे, पण माझं निवाड्यात पण नाव नाही आणि किती क्षेत्र गेलं आहे ते सुद्धा कळालेलं नाही आणि नोटीस सुद्धा नाही मला.
हो. तुम्ही आज मंत्री साहेबांना भेटायला आले?
हो, मंत्री साहेबांना भेटायला आलो आणि त्यांना निवेदन द्यायचं.